अच्छा, हे ब्रोटॉन किती द्यायचं बकरीला?
हे लिव्हर टॉनिकचं काम करतं हे पाला.
अच्छा.
ही निलगिरी तेलाची बाटली वापरू शकतो, सकाळी आणि अर्धी संध्याकाळी दिली तर हरकत नाही.
कॅल्शियमचं औषध.
कॅल्शियमचं औषध आहे.
शेळीला दिल्यावर काय होतं नेमकं?
ते हायटेक म्हणून चांगलं औषध आलेलं आहे. जे जनावर कमी खातं त्या जंतही मारते आणि मेडिकलवर रिकामे इंजेक्शन भेटतात.
हां हां. शेळींना आजारी पडली तर कोणती औषध दिली पाहिजे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कोणताही आजार झाला तर शेळीला पहिले ताप येते.
हां.
ते तापेसाठी ही मेनोल प्लस गोळी आहे.
हां हां.
आणि ही गोळी एका मोठ्या शेळीसाठी समजा अर्धी सकाळी आणि अर्धी संध्याकाळी दिली तर हरकत नाही.
अच्छा अच्छा.
म्हणजे हा प्रथम उपचारात ती ओके होऊन जाते.
ओके होते.
किंवा तिला जर जास्त सर्दी झाली असेल, ती नाक तिचं बंद होत असेल तर आपण तिला ही निलगिरी तेलाची बाटली वापरू शकतो.
हां हां. हां हां. अच्छा अच्छा. हे कसे वापरायची?
हिच्या असं शेळी पकडायची आणि दोन्ही नाकपुडीत एक एक थेंब सोडायचा.
हां. अच्छा.
त्यानंतर ती एका मिनिटात जोरात शिकती.
हां.
शिकल्यानंतर पूर्ण जो द्रव साचलेला आहे शेंबूड तिच्या नाकात तो पूर्ण फेकला जातो.
हां हां.
आणि हे जे आपलं निलगिरी तेल आहे हे तिच्या श्वासातून आत जाऊन जे काही जंतू आहे ते पूर्णपणे मारतं.
हं. अच्छा, तर हे दोन दोन थेंब नाकामध्ये टाकायचं.
त्याच्यामुळं हा ना, सकाळी आणि संध्याकाळी
अच्छा, दोन टाईम नाकात टाकायचे दोन दोन थेंब.
टाकायचे. हा, म्हणजे बा तुमचा हा प्रथम उपचार झाला. म्हणजे बा डॉक्टर तुमच्याजवळ येईपर्यंत तुम्ही हे प्रथम उपचार करू शकता.
ओके.
किंवा समजा बा आता तुमच्या शेळीला संडास लागली तर तुम्ही समजा बा तुम्हाला जर नैसर्गिक उपचार करायचा असला बा तुमचे तुम्ही शेतात आहे बा तुम्ही तिथं काही कोणतंच अवेलेबल नाही, तर तुम्ही त्या शेळीला जर काठशेवर म्हणून तिला काटे काटे असतात त्या खोडाला, ते वरचे काटे साळून त्यातलं जर तुम्ही ते आतला साल काढायची, ती चेंदून तिला जर पाजली तर ती संडास थांबू शकते.
हां हां. हं. हं, हं. हं.
किंवा जर त्यानं नाही थांबली तुम्ही घरी आल्यानंतर तिला सी प्लॉक्स TZ गोळी देऊ शकता. तिनंही नाही थांबली तर तिच्यापेक्षा सल्फा नावाची गोळी ती मोठी, ती अर्धी गोळी द्यायची, शेळीची संडास थांबून जाते.
हं.
आणि जर मोठा प्रॉब्लेम असेल मेजर तर मग डॉक्टरला बोलून तुम्ही तिची ट्रीटमेंट घेऊ शकता.
हां.
समजा आता ज्या बकरीला आपण औषधं देऊ नये ते तिचं लिव्हर डॅमेज होतं कोणत्याही बकराचं, तर मग त्याला लिव्हर टॉनिकची ज्यावेळेस गरज पडती त्यावेळेस तुम्ही नैसर्गिक काही वनस्पतीतून बी शेळीला भेटतं, तर त्यात तुम्ही आपट्याचा पाला किंवा जांभळीचा पाला किंवा तुम्ही जर हे आवळे त्याचे फळं येतात तुमच्या शेतात झाडा जर असलं तर तुम्ही ते देऊ शकता.
हां हां.
किंवा बाजारात 50-60 रुपये किलोनं आवळे भेटतात, ते जर खाऊ घातले तरी ते काम करतं. किंवा तुम्ही हे असं ब्रोटॉनसारखं किंवा कोणत्याही मार्केटात जे भेटेल ते तुम्हाला तुम्ही हे लिव्हर टॉनिक त्या बकरीला देऊ शकता.
अच्छा, हे ब्रोटॉन किती द्यायचं बकरीला?
हे एका वेळाला 10 मिली.
अच्छा.
आता ज्यावेळेस बकरी जणती त्यावेळेस तिला थोडी कॅल्शियमची कमी पडती.
हां हां हां
तर मग कॅल्शियमची कमी पडल्यानंतर शेळीचं दूध कमी होतं, प्रतिकारशक्ती थोडी मंदावती, खाणं कमी.
बरोबर.
तर त्यावेळेस त्याला तुम्ही नॅचरल जर द्यायचं झालं तर मार्केटात पिकलेली केळी समजा बुवा जे कमी रेटचे ते देऊ शकता, गाजर देऊ शकता, अशा बऱ्याच कॅल्शियमच्या वस्तू आहे. आणि तुमच्याकडे ते नसलंच तर किंवा तिला जास्त गरज असली तर तुम्ही आता CAP आता हे जल हे एक कॅल्शियमचं औषध आहे, हे तुम्ही तिला दररोज 15-15 मिली मोठ्या शेळीला देऊ शकता.
कॅल्शियमचं औषध आहे. अच्छा अच्छा, म्हणजे याच्यानं दूध वाढतं शेळीचं.
हा, दूध वाढतं आणि तिला जे कॅल्शियम कमी पडलं शरीरात ते निघून जाते.
सांग.
किंवा शेळी आता तुमची बुवा नेमकी जनली, जनल्यानंतर आता काही शेळीचं समजा तुम्ही जर नवीन तुम्हाला अनुभव नसेल तर काही जार तिचा शेळीच्या पोटात शिल्लक राहत असतो.
हं, हं. हां, हां.
मग त्यावेळेस तिला तुम्ही जर ही पार्चुटोन बाटली पाजली तर तो जर जार शिल्लक राहिला पोटात तर जो साईड इफेक्ट होणार आहे तो होत नाही आणि ते हळूहळू ती जार बाहेर फेकून देते.
बरोबर. अच्छा. हां, हां. अच्छा, म्हणजे हे पॉर्च्युटॉनचं औषध शेळीला दिल्यावर काय होतं नेमकं?
हे जर तिच्या पोटात जर काही जार शिल्लक राहिला, कावा कावा काय होतं, जर शेळी जाणताना जास्त अवघडली तर पूर्ण जार बाहेर येत नाही.
हां, हां. हं, हं.
मग त्यावेळेस तिला इन्फेक्शन होऊ शकतं त्या जारापासून. तर मग ही पार्चुटोन पाजल्यानंतर ती इन्फेक्शनची भीती नाही, त्यामुळे ही पार्चुटोन पाजण्यास हरकत नाही.
अच्छा. अच्छा, किती पाजायचं ते?
ही 100 मिलीची बाटली 2 वेळा आज पाजली की तिसऱ्या दिवशी तिसऱ्या सांजाला डबल ती राहिलेली अर्धी पाजून द्यायची.
ओके. हां.
आणि समजा आता तुम्हाला ही शेळी जर खराब व्हायला लागली, हिचे केस असे मोठमोठाले वाटायला लागले, तर असं समजायचं बुवा हिला जंत झालेली आहे.
हं, हं.
मग जंत झाल्यानंतर तुम्ही आता मार्केटात हे हायटेक म्हणून चांगलं औषध आलेलं आहे सध्या,
हं, हं, हं. हां, हां. अच्छा.
आणि हे हायटेक जंतही मारतं आणि शेळीची भूकही वाढवतं.
हां. अच्छा, हे कशातून द्यायचं आहे?
हे डायरेक्ट आपण इंजेक्शनमधून किंवा आपल्याला अशी बॉटल लांब तोंडाची बॉटल घ्यायची, त्यात टाकायचं आणि शेळीला पाजून द्यायचं, किंवा इंजेक्शन नाही पाजू शकतो.
हां. ओके. ठीक आहे.
आता ही मार्केटात हायटेक गोळी आलेली आहे नवीन.
हां, हां.
आता ही गोळी काय करते, जे जनावर कमी खातं त्या जंतही मारते आणि तिची भूकही वाढते, म्हणजे ते चरायला लागतं चांगलं,
हां, हां. अच्छा, म्हणजे ही जंत मारून जनावराची भूक वाढवते.
भूक वाढवते.
अच्छा.
हे जे प्रथम उपचार आहे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही सुरू करसाल त्यावेळेस हळूहळू आल्यानंतर तुम्हाला प्रथम उपचार आले की तुम्हाला पुढचे जे धोके आहेत ते टळू शकतात.
समजा आता तुम्हाला औषध द्यायचं तर तुम्हाला मिलीसाठी काय करायचं ही
हां हां, चालू आहे, तू बोल ना.
चालू केलं का? आता समजा तुम्हाला हे जे औषध पाजायचं तर त्यासाठी काय करायचं आहे, असे 10 मिलीचे, 5 मिलीचे, 15 मिलीचे मेडिकलवर रिकामे इंजेक्शन भेटतात.
हम्म.
त्याच्या सुया वापरायच्या नाही, त्या बाजूला काढून टाकायच्या. आणि तुम्ही हे बकरीला पाजण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. आणि समजा तुम्हाला जंतनाशकमध्ये जर समजा तुमच्याकडे अवेलेबल नाही किंवा तुम्ही मेडिकल आज सध्या जवळ नाही, तर तुम्ही टांगखळणीचा पाला, टांगखळणीचा पाला खूप कडू आहे, तो पाला दिल्यानंतर जंतही त्यांना मारतात.
कोणता पाला? हां. अच्छा.
आणि लिंबाचा पालाही देऊ शकता, तो बी जंतनाशकचं काम करतो.
आता हे काय तुमच्या हातामध्ये?
हा आपट्याचा पाला आहे.
अच्छा.
आणि हे बकरं ज्या वेळेस पाल्याला लागतात त्यावेळेस हा एकदम पौष्टिक पाला आहे आणि त्यांना खाण्यासाठी सोपा आहे.
हां हां. हां. अच्छा, तर बकऱ्या आवडीने खातात.
बकऱ्या आवडीनं खातात आणि हे लिव्हर टॉनिकचं काम करतं हे पाला.
अच्छा.
ज्या झाडाचे पानं असे दिलच्या आकाराचे असतात असे, ते लिव्हर टॉनिकवर चांगल्या पद्धतीनं काम करतात.
हां हां हां. अच्छा, त्याच्यामुळे बकऱ्यांना हा पाला नक्की दिला पाहिजे.
हा, आणि हे आपण बांधावर आपल्या भरपूर झाडं तयार केलेले आहे, त्याच्यापासून आपल्याला भरपूर पाला भेटतो.
अच्छा, हा पाला जर जास्त बकऱ्यांनी खाल्ला तर काही पोटदुखी वगैरे?
नाही, याच्यापासून फायदाच आहे पूर्णपणे, याच्यात तोटा कोणताच नाही.
अच्छा, हा कोणता तारा?
आता ही शेवरी, याला खूप आवडीनं खातात शेळ्या.
हां. अच्छा, हा दिसतंय शेळ्या. याचा फायदा काय आहे?
याचा फायदा म्हणजे खाद्य म्हणून उपयोगाचा आहे आणि यानं शेळीची तब्येत चांगली होती.
अच्छा.